हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Vampire. व्हॅम्पायरचा मराठीत अर्थ जिवंत माणसाचे रक्त शोषून घेणारे भूत, दुसऱ्यांना धमकावून त्याच्याकडून जबरदस्तीने पैसे उकळवणारी बदमाश व्यक्ती, रक्तशोषक वटवाघूळ, रंगमंचावरील लहानसा दरवाजा होत आहे. व्हॅम्पायरला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I am watching a vampire movie. दुसरा वाक्य आहे, She looks like a vampire in her new costume. तिसरा वाक्य आहे, I used to think the prince is a vampire. चौथा वाक्य आहे, He went off into the night like a vampire.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.